नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण mini tractor विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. हा tractor स्वराज कंपनीचा 12 HPमध्ये आहे. तुम्ही tractor ची कंडिशन पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. tractor हा शोरूम कंडिशनमध्ये tractor आहे, एकदम नवीन tractor आहे. 2024चं मॉडेल आहे. आज आतापर्यंत फक्त 20 तास tractor चाललेला आहे. tractor चं लोकेशन आहे छत्रपती संभाजीनगर. तुम्ही बघू शकता tractor ची कंडिशन. बॅक साईडने तुम्ही पाहू शकता, कोणतंही डॅमेज वगैरे नाही, कोणतंही ऑइल लिकेज वगैरे tractor मध्ये नाही. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. फक्त 20 तास चाललेला tractor आहे. शेतामधील छोटी मोठी कामे तसेच ऊसामधील काम करण्यास उपयुक्त असा tractor आहे. शोरूम कंडिशन tractor तुम्हाला भेटणार आहे कमी बजेटमध्ये. तुम्ही बघू शकता tractor ची कंडिशन, कोणतंही बॅकसाईडनं डॅमेज नाही, एकदम चांगला कंडिशनमध्ये आहे. इंजनमध्ये कोणतंही ऑइल लिकेज वगैरे काही प्रॉब्लेम नाही. tractor चे सर्व डॉक्युमेंट एकदम क्लिअर आहेत. tractor वरती लोन नाही. तुम्हाला tractor घ्यायच्या वेळी tractor वरती लोन करून भेटेल. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे, शोरूम कंडिशन. तुम्ही पाहू शकता tractor चे टायर वगैरे एकदम ओके कंडिशनमध्ये आहेत. तर कोणी घेण्यास इच्छुक असेल त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये tractor मालकाचा नंबर दिला आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि tractor विषयी माहिती पुरेपूर्ण जानकारी घेऊ शकता. असेच सेकंड हँड tractor चे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे रोज सेकंड हँड tractor चे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद. नाद आमचा, साथ शेतीची. सबस्क्राईब.